नेत्याच्या विजयासाठी तब्बल सहा वर्ष चप्पल न घालणाऱ्या कार्यकर्त्याची आमदार सुरेश धस यांनी ठेवली जाण. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. बीडच्या आष्टीतील भाजप नेते सुरेश धस हे जोपर्यंत आष्टी विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार नाहीत तोपर्यंत चप्पल न घालण्याचा निर्धार माऊली बांदल या कार्यकर्त्याने दोन हजार अठरा मध्ये केला होता. त्यानंतर आता तब्बल सहा वर्षांनी आमदार सुरेश धस हे आष्टी विधानसभा मतदारसंघात विजयी होऊन विधानसभेत पोहोचले. कार्यकर्त्यांनी केलेला हा निर्धार पूर्ण झाल्यानंतर स्वतः सुरेश धस यांनी त्याची दखल घेतली आणि आपल्या हातांनी माऊली बांदल याच्या पायात चप्पल घालत मनाचा मोठेपणा देखील दाखवला. आमदार सुरेश धस यांच्यावरील कार्यकर्त्यांच्या या प्रेमाची आणि सुरेश धस यांच्या मनाच्या मोठेपणाची आता चर्चा होऊ लागली आहे.
माझं नाव माऊली बांदल, राहणार सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी माझ्या दैवतासाठी दोन हजार अठरामध्ये पण केला होता की ज्यावेळेस माझे दैवत सुरेश अण्णा धस हे आमदार होते त्याच वेळेस चप्पल घालीन. आज माझा तो पण पूर्ण झाला आहे. त्यामुळं अण्णांनी मला आष्टी येथे बोलवून माझी चप्पल घा त्यांच्या हाताने मला चप्पल घातली. खूप आनंद झाला. सहा वर्षानंतर माझं पण पूर्ण झाल्यानंतर अतिशय आनंद वाटतो. माझे दैवत अण्णा आमदार झाल्यामुळं अतिशय आनंद वाटतो. लवकरच मंत्री व्हावं ही बडीबाबा मच्छिंद्रनाथ प्रार्थना करतो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.